नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. mudda dot com हे चॅनल आपल्यासाठी नवनवीन माहिती घेऊन येत आहे. मित्रांनो, हे चॅनल शेतकऱ्यासाठीच आपण हे चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला आपण अजिबात विसरू नका, कारण शेतकरी हा प्रमुख केंद्रबिंदू आहे. शेतकऱ्यासाठी हा चॅनल उभा केलेला आहे. शेतकऱ्याचा हित बघून हा चॅनलची पूर्वदिशा ठरवलेली आहे. मग मित्रांनो, ह्याच्यामध्ये आज आपण ज्या काही गोष्टीमध्ये अनुदान वितरण कुठपर्यंत आलं होतं, तर त्याचं आज अनुदान वितरण अतिवृष्टीचं चालू झालेलं आहे. आजपासून प्रत्येकाच्या खात्यामध्ये ही रक्कम यायला सुरुवात झालेली आहे. आज तुम्हाला संध्याकाळी आठपर्यंत हे मेसेज येऊन जातील. काही ठिकाणी येतील, काही ठिकाणी उद्याच्याला येतील, परंतु आजपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. हेक्टरी चौदा हजार पाचशे ते हेक्टरी सव्वीस हजार आठशे रुपये याप्रमाणे ही मदत दिली जात आहे. परंतु ज्या काही भावना शेतकऱ्यामधून येत आहेत, पीक विम्याचा प्रश्न असेल, पीक विम्याची रक्कम अद्याप देखील शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग झालेली नाही. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांची मागणी अशी होती की ही रक्कम तात्काळ वितरित व्हावी, परंतु मार्च एंडिंग पस पंचवीस मार्चच्या नंतर जी काय रक्कम वितरित केली होती त्याच्यामुळे जे गोंधळ उडाला होता त्याच्यामुळे हा उशीर झाला, अशा प्रकारची माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली होती. परंतु माणिकराव कोकाटे यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी कर्जमाफीविषयी बोलताना असं म्हणले की शेतकऱ्याला कर्जमाफीची काय गरज आहे. दुसरं वाक्य त्यांचं असं निघालं, शेतकरी कर्जमाफी करताय, शेतकऱ्याला कर्जमाफी दिली की ते शेतकऱ्याला कर्जमाफी दिलेले पैसे हा शेतकरी इतरत्र ठेवून घेऊन जातो, अशा प्रकारची माहिती त्यांनी दाखवली. मित्रांनो, हे सांगण्याचा उद्देश एवढाच, कर्जमाफी व्हायला पाहिजे, कर्जमाफी व्हायला पाहिजे ही जी भावना आहे त्या कर्जमाफीमध्ये आपण कितपत कृषीमंत्री निवडून दिलेला आहे, कृषीमंत्र्यांना काय बोलण्याची अक्कल आहे का, अशा प्रकारची बोलण्याची वेळ आता प्रत्येकामध्ये शेतकऱ्यामध्ये दिसत आहे. कारण ज्यावेळेस ते द्राक्षाची पाहणी करायला नाशिक या ठिकाणी गेले होते, त्यांची भावना शेतकऱ्याप्रती चांगली असायला पाहिजे, परंतु मित्रांनो असं होताना दिसलं नाही. कारण त्यांनी ज्या वेळेस नाशिकच्या त्या शेतकऱ्यांच्या बांधावर शेतकरी त्यांच्याशी चर्चा करत होते, शेतकरी त्यांच्याशी सांगत होते की साहेब, आम्हाला कर्जमाफीची खरी गरज आहे, कर्जमाफी तुम्ही द्यायला पाहिजे. परंतु अशा प्रकारचं बोलत असताना, कर्जमाफी द्यायला पाहिजे असं बोलत असताना त्यांनी जो युक्तिवाद शेतकऱ्यांसोबत केला, त्यांनी असं जाहीर सांगून टाकलं की शेतकऱ्याला आम्ही जी कर्जमाफी देतोय तो शेतकरी त्याच्या मुलीच्या खर्चामध्ये हुंड्यामध्ये वापरतोय, त्याच्या घरकामामध्ये वापरतोय, शेतकरी त्याच्या इतरत्र वापरतोय. मग शेतकऱ्यांना ही रक्कम कुठं वापरायला पाहिजे सर? ही रक्कम तुमच्या बंगल्याला वापरलं पाहिजे का? ही रक्कम तुमच्या गाडीला वापरली पाहिजे का? ही रक्कम तुमच्या घरांच्या नोकरदाराच्या पगार करण्यासाठी वापरली पाहिजे का? हेच उत्तर आज ह्या व्हिडिओमधून ह्या सरकारकडून, ह्या माणिकराव कोकाटे यांच्याकडून सर्वांना मिळालं पाहिजे मित्रांनो. कारण माणिकराव कोकाटे यांनी जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याचा निषेध म्हणून जागोजागी मोर्चे निघत आहेत. जागोजागी लोकांच्या भावना शेतकरी आज व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांची ही भावना, शेतकऱ्याचा हा निघालेला आसूड हे काय चांगलं नाही. कारण ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला मोठं केलं, ज्या शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही निवडून आला त्यांच्याशीच तुम्ही आज अशा गप्पा मारताय, त्यांच्या दुखावर मीठ चोळल्यासारखं करताय. अशा प्रकारची भावना जनसामान्यातून होत आहे. अशा प्रकारचे अवहेलना करून यांना काय सिद्ध करायचं आहे, त्यांना पुढं काय घेऊन जायचं आहे हेच लक्षात येत नाही. तुर्तास आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशीच नवनवीन माहिती आपल्यासमोर घेत येत आहोत. धन्यवाद.